भारतीय बौद्ध महासभा Ambad तालुका यांच्या वतीने samrat Ashok यांची दोन हजार तीनशे एकोणतीसावी जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी samrat Ashok चौक येथे samrat Ashok यांना अभिवादन करण्यात आले. त्यानंतर सायंकाळी सहा वाजता samrat Ashok चौक ते जुनी गॅस एजन्सी, छत्रपती शिवाजी महाराज पुतळा, बस स्टँड, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा अशी मिरवणूक काढण्यात आली. या मिरवणुकीत लहान मुलं मुली यांनी लेझिम खेळली. या कार्यक्रमास चंद्रकांत दिलपाक, माजी मंडळ अधिकारी शिवाजी गाडेकर, माजी उपविभागीय अधिकारी वाघमारे, डॉक्टर राहुल बागुल, डॉक्टर सचिन घाटगे, सतीश वाहुळे डोणगावकर, भीम भीमराव बनसोडे, संदीप मगरे, मुन्ना खरात, शाहुल खरात, सतीश खरात, सुभाष ससाने, राहुल साळवे, मनोहर पटेकर येडके, रामदास वाडवे, विनोद जाधव, अण्णा साबळे, किशोर तुपे, गणेश म्हस्के, प्रशांत बागुल, अशोक साळवे, भिंगारदेव, ब्रह्म राक्षे, सोनोने खरात, ज्योती खरात, सविता वाघमारे येटाळे, चंद्रकला खंडागळे आदींसह इतरांची उपस्थिती होती.
राजा चक्रवर्ती samrat Ashok यांची आज दोन हजार तीनशे एकोणतीसवी जयंती आहे. या जयंती उत्सवानिमित्त आज सर्व बौद्ध उपासक उपासिका या ठिकाणी जमलेले आहेत. तर samrat Ashok राजा यांनी राजा यांनी जगावर राज्य केलेलं आहे. तसेच त्यांचं राज्य बौद्ध राज्य बाराशे वर्षे या भारत देशावर होतं. विनम्र अभिवादन करण्यासाठी या ठिकाणी जमलेलो आहोत. विनम्र अभिवादन. जय भीम.
संपूर्ण भारत देशामध्ये चौऱ्याऐंशी हजार बौद्ध विहार, बौद्ध स्तूपाची स्थापना केली. त्यांची ही जयंती आपण साजरी साजरी करणं आपलं.
राजा यांच्या नावानिमित्त असे samrat Ashok यांच्या जयंती, त्यांच्या जयंती निमित्त मी सर्व समाज बांधवांना जयंतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देतो.